परदेशी सर, तसेच ज्येष्ठ शिक्षक आदरणीय देसले सर, आदरणीय सूर्यवंशी सर व सर्व माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनींनो, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, काल 3 ऑगस्ट म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती, पण रविवार असल्या कारणाने ती आज आपण साजरी करीत आहोत. तत्पूर्वी प्रत्येक कार्यक्रमाची शोभा ही अध्यक्षांनी व प्रमुख अतिथींनी होत असते, तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय वाल्मिक महाजन सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. Shout, clap, go. Shout, go, clap, go म्हणजे तीन टाळ्या तीनच वेळा वाजवायच्या आहे बाळांनो. यानंतर प्रमुख अतिथी स्थान आदरणीय सोमकुवर मॅडम यांनी स्वीकारावे. मी आदरणीय वाल्मिक महाजन सर व सोमकुवर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे. मुली, तुम्ही दोन.
हां, इकडे बघा सर.
क्रांतिसिंह नाना पाटील हे नाव समोर येताच आठवते ते पत्री सरकार. इंग्रजांच्या विरोधात सशस्त्र क्रांती करून ब्रिटिश सरकारला पळता भुई थोडी करणारे म्हणजेच क्रांतिसिंह नाना पाटील. सांगली जिल्ह्यातील येडे मच्छिंद्र येथे 3 ऑगस्ट 1900 रोजी शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. आपल्या देशाचा कारभार आपणच केला पाहिजे या जाणीवेतून प्रतिसरकार ही संकल्पना नानांनी प्रत्यक्षात आणली होती. प्रतिसरकारच्या माध्यमातून लोक न्यायालये, अन्नधान्य पुरवठा, बाजार व्यवस्था तसेच लोकांना उपयोगी पडतील अशी अनेक कामे त्यांनी केली. तसेच त्यांनी शिक्षणाचा प्रसार, ग्रंथालयाची स्थापना, अंधश्रद्धा निर्मूलन, ग्रामीण जनतेची व्यसनमुक्ती या माध्यमातून समाज सुधारण्याची अनेक कार्य नानांनी केली. बाळांनो, क्रांतिसिंह नाना पाटील हे देशभक्त झुंजार नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी ब्रिटिशांची राज्य व्यवस्था नाकारून त्यांनी 1942च्या दरम्यान सातारा जिल्ह्यात स्वतंत्र राज्याची स्थापना केली. 1920 ते 1942 या काळात नाना 8-10 वेळा तुरुंगात राहिले. ब्रिटिशांनी त्यांना पकडण्यासाठी बक्षीस लावले, परंतु ब्रिटिशांनी जंगल पछाडले, पण क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिटिशांना सापडले नाही. याच काळात त्यांच्या मातोश्रीचे निधन झाले. क्रांतिसिंहाला आपला जीव धोक्यात घालून, धावपळ सोसून, आपला जीव धोक्यात घालून क्रांतिसिंह नाना पाटील यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता मातोश्रीचा अंत्यसंस्कार केला. स्वातंत्र्यपूर्व काळापासून प्रामुख्याने सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले गेले. वाळवामध्ये त्यांचे निधन झाले. वाळवामध्ये 6 डिसेंबर इसवी सन 1976 येथे वाळवा येथे निधन झाले. तसेच त्यांचं दहन वाळवा येथेच करावं ही त्यांची शेवटची इच्छा होती बाळांनो. असे आपले क्रांतिसिंह नाना पाटील. धन्यवाद.